14 एप्रिल एक तारीख जेव्हा इतिहासाचं नुसतं स्मरण नाही होत, तर विचारांचा महासागर उसळतो. लाखो लोक एकत्र येतात, हातात फूल, हार, मनात आदर आणि मुखात एकच घोषणा, जय भीम. या दिवशी आंबेडकर स्मारकापुढे फक्त चरणरज नव्हे, तर विचारांचं तेज प्रज्वलित होतं. पुस्तकांच्या स्टॉलपासून ते एकतेच्या जयघोषापर्यंत हा क्षण ठरतो एक सामाजिक आणि बौद्धिक उत्सव. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका वर्गाचे नाहीत, तर ते संपूर्ण मानवतेचे महानायक आहेत.
शिक्षण वगैरे सगळं कोणत्यापासून काय ते आई बापू ते सगळं काय ते आई बी, बहीण बी, भाऊ बी, सगळं ते.
जय भारत, मी शीतल, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी आहे पुणे इथे, पुणे स्टेशन डॉक्टर आंबेडकर पुतळ्यापाशी. आपण पाहू शकता इथे लाखोंची गर्दी आहे. सध्या भरुणामध्ये लोक लाखोची गर्दीमध्ये इथे मानवंदना करण्यासाठी आले आहेत आणि इथे वेगवेगळ्या संघटनांनी त्यांच्या परीने समाजाप्रती काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता अर्थदीप महिला नागरी सहकारी पतसंस्था आणि बोधिसत्व सहकारी रुग्णालय यांच्यातर्फे इथे मोफत पाणी वाटपाची सुविधा करण्यात आलेली आहे लोकांसाठी. पाहू शकता माझ्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समिती यांच्या वतीने इथे सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेमध्ये मूळ मुद्दा हा होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या समोर जी जागा आहे ती सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठीच वापरली जावी.
2000 साली जे आंबेडकर भवन झालेलं आहे त्याचं विस्तारीकरण झालं पाहिजे आणि ते मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. ते देशव्यापी आदर्शाचं स्मारक झालं पाहिजे. याच्यासाठी आंबेडकर विस्तारीकरण स्मारक समितीच्या वतीनं एक मोठा लढा 7 फेब्रुवारी पासून चालू झालेला आहे.
Class okay.
Film institute आहे, सिल्वर स्क्रीन म्हणून फिल्म इन्स्टिट्यूट आहे खडकी बिझनेस सेंटरमध्ये.
ओके, खडकीमध्ये आहे. खडकीमध्ये आहे. अच्छा, बिझनेस सेंटर खडकी. ओके, आपण इथे पाहू शकता सिल्वर स्क्रीन मीडिया इन्स्टिट्यूट असं काहीतरी नवीनच पाहायला मिळतंय आणि तेही पुण्यामध्ये खडकी ठिकाणी बिझनेस सेंटरमध्ये. म्हणजे नवयुवकांना जर बॉलिवूड, हिपहॉप, झुंबा, क्लासिकल आणि तसेच ऍक्टिंग आणि ट्रेनिंग शिकायची असेल तर ही सुवर्ण संधी म्हणता येईल. चला तर मग पुढे वळूयात. आता आपण इथं पाहू शकतो की सुंदर असा वायर आर्ट आहे. आपण पाहू शकता किती सुंदर हे जे आहे आर्ट तयार केलेली आहे.
तसं तर आपण पाहतोच आर्ट वेगळ्या पद्धतीचे, पेंटिंग असते, स्केचिंग असते, पण ही वायर आर्ट काहीतरी नवीन वाटते नाही का? चला तर जाणून घेऊया ही जी आर्ट तयार करतायत त्यांच्या संदर्भात. तर काय आपलं नाव?
किशोर लोहार. किशोर लोहार.
किशोर लोहार.
हा.
आणि आर्ट वगैरे, हे जे वायर आर्ट आहे हे तुम्ही केव्हापासून करताय?
5 वर्ष झाले करतोय, 5 वर्ष.
5 वर्ष.
हो, परंतु आज ही आमची एक संधी मिळाली आम्हाला की या जयंतीनिमित्त बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांचं आम्हाला स्ट्रक्चर, आम्ही फक्त लोकांचा काय प्रतिसाद येतो यावरून आम्ही तयार केलेले आहे. आणि आमच्या कंपनीचं नाव सनशेरो डेको प्रायव्हेट लिमिटेड आहे, ही पुण्यामध्ये आहे. तर आम्ही भारतामध्ये पहिल्यांदा बनवणार आहे वायर आर्ट आहे, कारण ह्या कन्सेप्ट महापुरुषांच्या कोणीच बनवले नाहीत वायर आर्टमध्ये. तर आम्ही भारतासमोर हा प्रयत्न करतो की या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत, सरकारपर्यंत जाव्यात आणि आम्हाला चांगला भरघोस प्रतिसाद मिळावा.
कसं आहे की नवीन बिझनेस म्हटलं की आपण लोकांना मदत केली पाहिजे, आर्ट ही जिवंत ठेवली पाहिजे आणि भारतामध्ये एक नवीन प्रकारची वायर आर्ट आपण इथे पाहताय. जर आपण इच्छुक असाल तर नक्कीच त्यांना संपर्क करा आणि तुम्ही तुमची ऑर्डर देऊ शकता यांना. चला तर वळूया पुढे. आणि आपण इथे पाहू शकता की मूलनिवासी पब्लिकेशन ट्रस्ट बामसेफ या संघटनेचंही इथे बुक स्टॉल लागलेला आहे आणि भरपूर लोकांची गर्दी इथे दिसतीये पुस्तकं विकत घेण्याकरिता. आणि इथे आहे क्रांती पर्व, जागृतीचा अग्नी तेवत ठेवणारा क्रांती पर्व असं इथले संघटन दिसतंय. त्यांनी पण बुक स्टॉल ठेवलेला आहे. जनसेवा सहकारी बँक लिमिटेड हडपसर पुणे यांच्या वतीने इथे थंड सरबत देण्याचा कार्यक्रम, उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. देश बचाव मोहिमेअंतर्गत लावण्यात आलेल्या फलकावर NDA आणि UPA या दोन्ही राजकीय आघाड्यांवर तीव्र टीका करण्यात आली होती. नागनाथ बरोबर सापनाथ असा उल्लेख करत या दोघांनीही जनतेची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला. आरक्षण हटवणे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आदिवासी आणि मुस्लिमांवर अन्याय आणि भ्रष्टाचार हे मुद्दे ठळकपणे मांडले गेले. या फलकावर नागरिकांनी मोठ्या संख्येने स्वाक्षऱ्या करून आपला पाठिंबा दर्शवला. आंबेडकर जयंतीच्या दिवशी असा आवाज उठल्यामुळे याकडे विशेष राजकीय अर्थाने पाहिले जात आहे.
मानाचा जय भीम. आज आपण इथे जमलो ते बाबासाहेब, परमपूज्य बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त. आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही आज त्यांच्यामुळे इथे उभे आहोत आणि इथून पुढे आम्ही अशीच प्रगती करून बाबांचं स्वप्न पूर्ण करू.
बाबासाहेबांनी काय दिले समाजासाठी?
बाबासाहेबांनी समाजासाठी शिक्षणाचा अधिकार दिलाय माणसांना. त्यांच्यामुळं शिकतातच मुली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुण्यात विविध सामाजिक संघटनांनी नागरिकांसाठी सेवा उपक्रम राबवले. वंचित बहुजन आघाडीतर्फे बहुजन बांधवांसाठी मसाले भात, मोतीचूरचे लाडू आणि पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. तसेच अनेक इतर संघटनांनी देखील आपल्या परीने सरबत वाटप, खाऊ वाटप, पाणी वाटपाचे उपक्रम राबवून येथे येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये याची दक्षता घेतली.
फक्त डीजे समोरच युवा युवती नाचत नाही, तर हजारो लाखो पुस्तकांची पण उलाढाल होते आणि पुस्तकही खरेदी केली जाते. काय नाव तुझं?
नंदिनी.
नंदिनी. तर दरवर्षी येता तुम्ही इथे?
हा.
काय येता बरे?
हा.
काय येता?
काय येता? मानवंदना द्यायला.
बरं, तर एखादी गोष्ट सांगशील जे त्यांनी समाजासाठी केलेली?
त्यांनी समाजासाठी तर असं खूप काही केलंय.
एखादी गोष्ट.
आता दलितांसाठी खूप काही केलंय, आरक्षण वगैरे.
या उत्सवमधील एक खास क्षण म्हणजे पुणे जिल्हाधिकारी स्वतः आपल्या मुलासमवेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आले होते. कोणताही पोलीस बंदोबस्त न घेता आपल्या मुलाला खांद्यावर घेऊन त्यांनी पुतळ्यापर्यंत पायी चालत जाऊन अभिवादन केले.